Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मी आणि माझ्या कुटुंबाने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतून जो अनुभव आम्हाला मिळेला मिळालेला आहे किंवा जो अनुभव आम्ही अनुभवलेला आहे या संदर्भात आज मी बोलणार आहे. आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो काही जणांना की स्वामी सेवेत गेलं की आपल्याला त्रास जास्त प्रमाणात होण्यासाठी सुरुवात होते, तर हे खरं आहे का? तर हो आहे, हे खरंच आहे असं मी म्हणेन. पण यातूनही आपलं चांगलं झाल्याशिवाय राहत नाही, चांगलं हे होतंच. म्हणून आपण स्वामी सेवा ही करावी का न करावी या संदर्भात आज तुम्हाला सर्व काही माहिती आज माझ्या या अनुभवातून तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला स्वामी समर्थांसंदर्भाच्या सेवेत जे काही गैरसमज असतील किंवा जे काही तुम्हाला स्वामी सेवेला सुरुवात करावी का नको या संदर्भात असणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तर मी आणि माझं कुटुंब यांनी खूप असा अनुभव हा स्वामी समर्थांच्या सेवेतून घेतलेला आहे. माझ्या कुटुंबातील प्रथम माझ्या सासूबाई आहेत, यांनी स्वामी समर्थांच्या सेवेला सुरुवात केली होती. स्वामी समर्थांची सेवा सुरू करण्याच्या अगोदर आमचं कुटुंब बऱ्यापैकी म्हणजे मध्यमवर्गीय जसं कुटुंब असतं तशा प्रकारे आमचं कुटुंबात व्यवस्थितपणे सर्व काही चालू होतं. यानंतर स्वामी सेवेत आल्यानंतर प्रथम आमच्या घरामध्ये जरा थोडेसे वादविवाद होण्यासाठी सुरुवात झाली. सासूबाई आहेत ह्या सेवा करत होत्या श्री स्वामी समर्थांची, सारामृत वाचन, गुरुचरित्राचं वाचन, स्वामी समर्थांचं नामस्मरण, अकरा माळी जप करणे किंवा त्यांच्याच्यानं जेवढं शक्य होईल तेवढं त्या प्रथम सुरुवातीला करत होत्या. आणि पण आपण म्हणतो ना स्वामी सेवेत आल्यानंतर की त्रासाला सुरुवात होते प्रथम, तर झालं तशा प्रकारे आमच्याही कुटुंबामध्ये घडलंच. जे आमचं कुटुंब होतं छानपैकी सुरळीत चाललं होतं. यानंतर अचानकपणे कुटुंबामध्ये वादविवाद सुरुवात झाले, यातून दोन्ही भावांमध्ये वादविवाद झाले आणि आमचं कुटुंब आहे हे विभक्त झालं. विभक्त झाल्यानंतर असं झालं की आमची अशी कंडिशन झाली की मिस्टरांची नोकरी बिकरी आहे ते सगळं काही गेलं आणि आम्ही असं बोलतात ना आपण अंगावरच्या कपड्यावरती बाहेर निघतो, तशा प्रकारे आम्ही आमच्या त्या कुटुंबाच्या ह्याच्यातून बाहेर निघालो आणि सर्व काही आहे ते सर्व काही सोडलेलं होतं, आमच्याजवळ काहीच नव्हतं अशा पद्धतीने. आणि सासूबाईही आमच्यासोबतच होत्या, त्याही आमच्यासोबत आलेल्या होत्या. मग आम्ही शून्यातून विश्व निर्माण करतात अशा प्रकारे शून्यातून आमच्या संसाराला किंवा आमच्या प्रगतीला आम्ही सुरुवात केली आणि आम्ही हळूहळू थोडं थोडं हे करत, कामाचं हे करत न त्यांची मिस्टरांची नोकरीही लागत करत म्हणजे सुरुवात केली आणि व्यवस्थितपणे बऱ्यापैकी सुरळीत व्हायला लागलं. स्वामींची सेवा ही त्यावेळेस फक्त सासूबाई करत होत्या. नंतर नंतर आम्ही मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही श्री स्वामी समर्थांची सेवेमध्ये सुरुवात केली सेवा करण्यासाठी. आणि यानंतर मग आमचा बिझनेसही मिस्टरांनी स्वतःचा चालू केला. बिझनेसही व्यवस्थितपणे सर्व काही चालू राहिला, सुरळीतपणे चालू होता. आणि यानंतर अचानकपणेच आता पाठीमागच्या काही दिवसांपूर्वी असं घडलं की जरा म्हणजे असं का हे की मिस्टर आणि सासूबाई दोघांना एका खोट्या केसमध्ये फसवण्यात आलं. फसवणूक त्यांची झाली आणि त्यांना अटक झाली. आणि त्यांना अटक झाल्यानंतर अक्षरशः खूप मोठं संकट हे अक्षरशः माझ्या कुटुंबावरती येऊन पडलं होतं. कारण घरातील कर्ता पुरुष आणि जो कमवणारा होता त्याच व्यक्तीला अटक झाली आणि शिवाय मिस्टरांना अटक झाली. त्याच्यामुळे ती त्या तो क्षण म्हणजे अक्षरशः एक म्हणतात ना काळ दिवस किंवा काळ रात्र म्हणून माझ्यावरती अक्षरशः कोसळला. की ते जे दुःख होतं आणि ते तो जो क्षण जरी आठवला ना अक्षरशः आत्तासुद्धा अंगावरती म्हणजे काटा असा येतो अंगावरती की म्हणजे आपण कोणत्या शब्दात सांगावं हे मला काही नाही कळत. त्याच्यामुळे मी एवढं नाही काही बोलू शकत. पण त्यावेळेस परिस्थितीही खूप होती, खूप विचित्र होती. क्षणात असं सर्व काही संपल्यासारखंच असं माझ्या डोळ्यासमोर असं उभं राहिलं. खूप म्हणजे खूप असं मनाला हे झालं. पण यातूनही मला सावरायचं होतं आणि कारण खूप जबाबदारी माझ्यावरती होत्या. हे जरी झालं तरी त्यांनाही ह्या सगळ्यातून बाहेर काढायचं होतं. त्याचबरोबर माझ्या माझ्या दोन छोट्या मुली होत्या, त्यांनाही सावरायचं होतं मला. माझे माझी जी छोटी मुलगी आहे ती तिच्या वडिलांशिवाय राहत नव्हती. मग आता एवढं कंडिशन होते की मनात दुःख तर खूप होतं, पण ह्या दुःखातूनही मला बाहेर पडून पुढे हे करायचं होतं. म मग मी काय केलं की मुलींना मुलींच्या समोर मला रडणंही म्हणजे असं भावनाही मी व्यक्त करू शकत नव्हते अक्षरशः. कसं बोलणार त्यांच्यासमोर? अक्षरशः त्या विचारायच्या, पप्पा कुठे गेले, आजी कुठे गेली, का नाहीत ते घरी? मग त्यांना सांगायचं काही, त्यांनी जसं विचारायचं तसं तसं माझ्या डोळ्यामध्ये पाणी यायचं की काय सांगू काय बोलू. पण तेही म तेही अक्षरशः आतल्या आत रडावं लागायचं मला, पण त्यांच्यासमोर मी रडू शकत नव्हते. मनात एवढं माझ्या ही होतं ना की आणि खूप विचित्र कंडिशनमध्ये मी सापडले होते. मला अक्षरशः सुचत नव्हतं की मी काय सांगावं आणि काय बोलावं त्यांना.
यानंतर मग माझ्या म्हणजे नंदुबाई किंवा माझे माहेरची लोकं असतील त्यांनीही आम्हाला सपोर्ट केला, नाही असं नाही. या म्हणजे केसच्या संदर्भात असो किंवा इतरही संपूर्ण ह्याच्यामध्ये त्यांनी सपोर्ट केला. पण जो बिझनेस होता हा तो मलाच सांभाळायचा होता, का तर ती लोकं म्हणजे बाहेरगावी असल्यामुळे, दुसरीकडे असल्यामुळे ते बिझनेस हा सांभाळू शकत नव्हते. आणि बिझनेस सांभाळणं का गरजेचं होतं, का तर माझंही जे कुटुंब आहे ते त्या बिझनेसवरती चालणं चालू होतं आणि त्याचबरोबर आमच्या बिझनेसवरती अजून दहा ते बारा जणांचं कुटुंब अवलंबून होतं. त्यांचंही कुटुंब आहे ते म्हणजे चालू राहायला पाहिजे होतं. म्हणून मला की हां, इथं होते माझ्या जवळची लोकं थोडीफार आमची, पण त्यांनी काही सपोर्ट असा नाही केला. फक्त तोंडाने म्हणले आपण करूया करूया, पण त्यांनी काही नाही सपोर्ट केला. जवळचीच होते खूप, घरातलं म्हणलं तरी चालेल, पण त्यांनी नाही सपोर्टिंग केलं. मग मी काय केलं की हा बिझनेस सावरण्यासाठी सुरुवात केली बाबा बिझनेससाठी. बिझनेस जसं मला शक्य होईल तसंही केलं. म्हणजे हा डिफिकल्ट का होतं, कारण की हा बिझनेस होता हा इलेक्ट्रिक लाईटच्या ह्याच्या संदर्भात बिझनेस होता आणि हा बिझनेस लेडीज नाही सांभाळू शकत, का तर बाहेर जाऊन बाहेर पडून हा हे काम करायचं होतं. दुसरा कोणताही बिझनेस असता तरी तो सांभाळणं सोपं गेलं असतं, पण हा खूप डिफिकल्ट होतं. पण तरीही मी मला जसं जमल जसं होईल तसं मी तो सावरण्याचा प्रयत्न केला. पण हे सर्व चालू असताना मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा मात्रही सोडली नव्हती. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवाही मी चालूच ठेवली होती. सारामृत पुस्तकाचं वाचन, नामस्मरण त्यांचं करणं, इतरही बाकीच्या सेवा, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून मला ज्या सेवा सांगितलेल्या होत्या त्याही सेवा ज्या होत्या त्याही मी आता चालू ठेवल्या होत्या. आणि ज्यावेळेस अटक त्यांना झाली त्यावेळेस तर माझं खरं सांगायचं म्हणजे रुद्राभिषेकाचं जे अनुष्ठान मी केलेलं होतं ते माझं चालू होतं. आणि अक्षरशः ते चालू असतानाच ही घटना घडली होती की एखाद्याच्या मनात आलं असतं की बाबा हां आपण एवढं करतोय आणि तरीसुद्धा असं घडलं, मग आपण सेवा द्यावी सोडून. पण नाही, मी स्वामींना म्हटले बाबा ठीक आहे, दिलं ना तुम्ही मला संकट, खूप भीषण दिले, खूप खूप असं खूप म्हणजे खूप मोठं संकट दिले, पण या संकटातून मी तुमची सेवा सोडणार नाही, का तर माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. मी मी कधी हा हा विश्वास डळमळू देणार नाही, का तर तुमची साथी मला आहे हेही मला माहिती आहे. ठीक आहे, असं आलेलं आहे संकट, असू शकतं काही कारण किंवा त्यामुळे हे तुम्ही संकट दिलेलं आहे किंवा तुम्ही आमची परीक्षा पाहत आहात, असंही मी त्यांना बोलले की पण मी माझी सेवा सोडणार नाही. मी ही सेवा ही कंटिन्युअली चालूच ठेवली, सेवा काही बंद केली नाही. जेवढं माझ्याच्यानं शक्य होईल सेवा करणं तेवढं मी सेवा ही चालूच ठेवली आणि तेवढी मी ही सेवा केलीच.
अधूनमधून सतत अडचणी यायच्या, सतत खूप प्रॉब्लेम यायचं, सेवाही अधूनमधून सुटायची, नाही असं नाही, सेवाही अधूनमधून सुटायची, मला इकडे तिकडे जावं लागायचं, कंटिन्युअली सेवा व्हायची नाही. पण तरीही मी ती सेवा नाही सोडली. मला जसं शक्य होईल तसं होईल, नाही बाबा मला घरी थांबून जरा इकडे तिकडे जाण्यामुळं नाही ना सेवा मला करणं, तरी मी नामस्मरण मात्र मनामध्ये कायम ठेवलं. स्वामींचं नाव घेणं मात्र कधी सोडलं नाही, नाव हे स्वामींचं घेतलंच. माझी मुलगी ही तिच्या मिस्टरांशिवाय रा म्हणजे माझ्या मिस्टरांशिवाय राहत नव्हती. मग असं झालं की मला असं भीती वाटत होती मनामध्ये की ती राहते की नाही, काय नक्की काय गोंधळ घालते का, किंवा तिची तब्येत खराब होते का, असं भीती होते. पण अक्षरशः त्यावेळेस मात्र स्वामींनी साथ दिली की ती थोड्याफार प्रमाणात तिनं त्रास दिला नाही असं नाही, पण बऱ्यापैकी ती जरा थोडंसं समजून सांगितलं इकडं तिकडं, तिने जरा व्यवस्थितपणे राहिली केली, नाही एवढा काही नाही त्रास दिला म्हणावा असं, म्हणजे जेवढं मला अपेक्षित वाटत होतं एवढा नाही त्रास तिने दिला. यानंतर प्रथम जो स्वामींनी संकेत दिला तो म्हणजे की माझ्या घरातील मंगल कलश आहे, यामधील जो नारळ आहे तो प्रथम उगवला. उगवल्यानंतर मला वाटलं की आता बाबा कुठंतरी संकट थोडीफार कमी होण्याची एक आपल्याला आशा किंवा आशेचा किरण आहे हा स्वामींनी आपल्याला दाखवलेला आहे. मग तरीही मी ती सेवा चालूच ठेवली होती. यानंतर खऱ्या अर्थाने की जे मला सांगितलेली सेवा होती की आपलं शंकराच्या महादेवाच्या म्हणजे शंकर महादेवांच्या मंदिरात जाऊन कालभैरवाष्टक याचं वाचन करायचं होतं आणि आपल्या कुलस्वामी देवीची सेवा करायची होती आणि स्वामी समर्थांची सेवा करायची होती. तर माझं प्रत्येक सोमवारी जाऊन मी महादेवाच्या मंदिरात कालभैरवाष्टकांचं वाचन हे कालभैरवाष्टक अकरा वेळा त्याचं वाचन चालूच होतं. पण ज्यावेळेस म्हणतात ना की यामधून संकटातून बाहेर निघण्याची वेळ येते, त्यावेळेस मग असं झालं की माझी मी घराची सेवा जी करत होते त्यामध्ये असं मला एक अन्न म्हणजे असं एक अनुभव आला, असं जाणवलं. त्यावेळेस मला व्हिडिओ शूटिंग करणं नाही शक्य झालं, कारण त्यावेळेस माझ्या ते मनातही नाही आलं, नाहीतर तेही मी तुम्हाला दाखवलं असतं व्हिडिओद्वारे. पण असं झालं की जे मी आपलं कुलदेवीचा जो टाक असतो ना, त्या टाकावरती मी कुंकुमार्चन करत म्हणजे केलं. कुंकुमार्चन म्हणजे मी आधी घरीही करत होते, पण त्यावेळेस म्हणजे हे आपलं म्हणजे मला एक थोडक्यात आमचं काम होण्याच्या अगोदर म्हणजे यांची सुटका होण्याच्या अगोदर की एक चार पाच दिवसापूर्वी ही घटना घडली. मी कुंकुमार्चन केलं आणि आपण कुंकुमार्चन केलं की त्या दिवशी मग तसंच ते राहिलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे मी उचललं देवपूजा करायच्या टायमाला उचलायचं, तर तो टाक आहे असं मी त्याच्यावरचं आता म्हटलं कुंकू हे करायचं असं. मग तो टाक हाय असा मी असं उभा पकडला तरी त्याला हाय असं एक म्हणतात ना, एक आपण असं बारीक कणभरसुद्धा ते खाली नाही पडलं. हाय असं त्या टाकाला असं चिटकून राहिलेलं होतं सगळं कुंकू. अक्षरशः मला आश्चर्य वाटलं, म्हटलं मी इतक्या वेळा कुंकुमार्चन केलं पण असं कधीच नाही घडलं, ह्यावेळेस मात्र हे असं कसं काय घडलं असं मला वाटलं. मग असं वाटलं की हां बाबा कुठंतरी देवी आपल्या सेवेने किंवा आपल्या ह्याने प्रसन्न झालेली आहे किंवा देवीने ही सेवा मान्य करून घेतलेली आहे, असं कुठंतरी मनाला खूप असं छान वाटलं, बरं वाटलं. मग मग ते मी असं मला हाताने ते काढावं लागलं असं असं आता आपण असं व स्टेट असं पकडल्यानंतर ते खाली पडायलाच हवं होतं ना, पण ते पडलं नाही. तो एक झाला संकेत. त्यानंतर त्याच दिवशी नंतर मी श्रीयंत्र उचललं. श्रीयंत्र उचललं तर त्या श्रीयंत्राच्या खाली थोडंसं पाणी होतं. पाणी थोडंसं म्हणजे असं थोडंसं तरी आपण बोलू शकतो की तीन चार थेंब एवढं असं पाणी होतं. ते पाणी होतं. बरं, मग त्या दिवशी ते ते संकेत झाले. मला वाटलं की बाबा इकडे तिकडे थोडंफार असू शकतं, म्हणजे असं की माझ्या असं डोक्यात नाही आलं की बाबा हा आपल्याला थोडक्यात एक संकेतच चांगला दिलेला आहे, असं नाही आलं डोक्यात त्या पाण्याचं. मग मी आपलं म्हणलं एखाद्या इकडून तिकडून जर आपलं आपल्या हातूनच किंवा श्रीयंत्र पुसताना करताना हे झालं असेल म्हणून मी एवढं नाही. पण दुसऱ्या दिवशी त्या दिवशी झाली पूजा, मी व्यवस्थित सगळं काही पूजा बिजा झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा करताना पुन्हा सोमवारचाच दिवस होता मला वाटतंय, हां मला मंदिरातही जायचं होतं आणि मी हे केलं, पूजा करताना श्रीयंत्र उचललं तर अक्षरशः अंगावर शहारं येण्यासारखी घटना घडली की त्या श्रीयंत्राखाली एक आपला असं चमचा चमच्यावर असं पाणी त्या श्रीयंत्राच्या खाली होतं. मला आश्चर्यच वाटलं की मला कसं शक्य आहे बाबा की हे कसं. मग नंतर मी स्वामींच्या मूर्तीकडं पाहिलं आणि स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्ही काहीतरी संकेत देताय मला, हा खूप शुभ संकेत आहे असं वाटतंय मला, का तर ह्या दोन दिवसात मला वेगवेगळे असे संकेत येत आहेत की काहीतरी चांगलं घडणार आहे नक्कीच, असं मला जरा मनाला जरा वाटलं. त्या मग मी ते हे केलं, त्यावेळेस व्हिडिओ नाही काढलं काढणं शक्य झालं. मी जरा विचारलं केलं तरी मला असं सांगित सांगण्यात आलं की बाबा की स्वामी समर्थाच्या केंद्रातही फोन करून विचारलं की बाबा काहीतरी चांगली घटना घडेल असं सांगण्यात आलं. मग ठीक आहे. मग त्या दिवशी मी मंदिरात गेली. मंदिरातही मला अनुभव आला की मी ह्या महादेवाच्या मंदिरात गेले, कालभैरव अष्टक वाचताना अक्षरशः की असं झालं की मला ह्याच्या आधी मी वाचन करताना कधीच मला एवढा त्रास नाही झाला. मी वाचन करायला सुरुवात केली, पूजा बिजा सर्व काही केली आणि वाचनाला सुरुवात केली. वाचनाला सुरुवात केली आणि मी आता ते पाठ असल्यामुळे डोळे झाकूनच म्हणत होते. तर साईडला असं जरा असा खूप कालवा गोंधळ व्हायचा, त्याच्यामुळे माझं ते लक्ष लागत नव्हतं, विचलित लक्ष होत होतं माझं, विचलित लक्ष होत होतं. आणि असं झालं की एकजण असं आले आणि त्यांनी ते पण खूप मोठं मोठ्यानं श श म्हणजे शिवशंकरांचं नामस्मरण आहे ते करत होते. खूप मोठ्या मोठ्याने असे ओरडल्यासारखे असे बोलत होते. त्यांनी शंख तीन वेळा वाजवला. माझी सेवा चालू असतानाच माझं लक्ष जरा इकडे तिकडं विचलित व्हायचं, डळमळीत व्हायचं, नक्की काय म्हणजे काय हे होईल असं, म्हणजे लक्षच लागायचं नाही. डबल डबल रिपीट रिपीट मला बोलायला लागायचं, असं होत होतं. आणि नंतरही आणखीन तसाच कालवा. नंतर मग काय झालं की मला असं मी ज्या जागेवरती बसले ना वाचन करायला त्या जागेवरती मला असं खेचलं जात होतं, तू बाहेर हो मंदिरातून, असं मला ते बाहेर खेचत होतं. असं काय ती शक्ती होती मला माहीत नव्हतं की मला ती खेचली जात होती बाहेर. तरी मी मनाशी ठरवलं, माझं अकरा वेळा मी अनुष्ठान केलेलं आहे ना, मला ते करायचंच आहे. मी माझं झाल्याशिवाय सेवा मी उठणार नाही. डबल टिबल का होईना, चुकलं की परत रिपीट सुरुवात करायची आणि परत परत म्हणायचे. अक्षरशः मी ते अकरा वेळा म्हणेपर्यंत ज्यावेळेस शेवटी आठ नऊ वेळा म्हणताना ना मला असं डोळ्यासमोर की शंभू महादेवांची पिंड दिसली आणि त्याच्यावरती साक्षात अंगावरती शहारा येण्यासारखी घटना घडली की मला अक्षरशः त्या पिंडीवरती की मला अशी प्रतिमा दिसली श शंभूंची, म्हणजे शंकरांची प्रतिमा आहे अशी साक्षात अशी त्या पिंडीवरती दिसली. अक्षरशः मला इतकं मनाला छान वाटलं की म्हणजे स्वामीच त्यांच्या रूपात आले किंवा शिवशंभू म्हणजे स्वामीच आहेत हे आपल्याला तर माहीत आहे. त्यांनी अक्षरशः दर्शन दिलं, खूप मन भरून आलं, एवढा आनंद वाटला ना. मग नंतर पुढे अजून मला वाचन करायचं होतं, वाचन मी तसंच चालू ठेवलं आणि अक्षरशः शेवटचं मी अकराव्या वेळा वाचत असताना मला फोन आला. फोन येत होता, माझ्या मो मांडीवरती मोबाईल होता, सायलेंट होतं, पण मी तो फोन माझा कंप्लीट होईपर्यंत मी उचलणार नव्हते ना. अक्षरशः तो फोन मी उचलला नाही आणि माझं ज्यावेळेस अकरा वेळा बोलून झालं की मी नंतर तो फोन आहे तो रिसीव्ह केला, उचलला आणि अक्षरशः त्या फोनवरती मला आनंदाची बातमी समजली की ह्या दोघांचीही सुटका झालेली आहे आणि सकाळी ही जी बातमी आहे साडे अकराच्या दरम्यान ही गोष्ट घडलेली होती. त्यावेळेस मला तसा फोन आला. अक्षरशः एवढं मला आनंद झाला, एवढा आनंद झाला. प्रथम मी जाऊन तिथं पिंडीचं तिथं दर्शन घेतलं, ही केली, आभार मानले देवाचे आणि अक्षरशः स्वामी समर्थांच्या तिथून लगेच मंदिरात आले. स्वामी समर्थांच्या मंदिरात येऊन अक्षरशः रडले मी स्वामींच्या समोर की मला अक्षरशः एवढं छान तुम्ही म्हणजे माझी सेवा अक्षरशः तुम्ही मान्य करून घेतली आणि मला एवढं छान सुखद असा धक्का दिला तुम्ही, किंवा एक आनंद असं माझ्या जे कुटुंबावरती आलेलं जे संकट होतं ते संकट तुम्ही घालवलं. खूप खूप इतकं बरं वाटलं ना, अक्षरशः शब्दातही सांगू शकत नाही मी.
अशा प्रकारे ना मला श्री स्वामी समर्थांच्या सेवेतून आलेला अनुभव होता आणि माझ्या कुटुंबावरती आलेलं हे संकट अशा प्रकारे दूर झालं आणि संकट हे गेलं. खरंच श्री स्वामी समर्थांची सेवा सुरू केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये संकट येतात, प्रॉब्लेम येतात, पण त्यातूनही मार्ग श्री स्वामी समर्थ महाराजच दाखवतात. यासाठी तुम्ही सर्वांनीही जर स्वामी सेवा जर करत असाल तर तशीच कंटिन्यू ठेवा. जरी त्याच्यात प्रॉब्लेम अडचण येत असतील तरीही चालूच ठेवा. आणि जरी कोणी नसाल करत आणि हा माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला जर करावीशी वाटली तर नक्कीच तुम्ही करा, कारण श्री स्वामी समर्थांच्या सेवेत आल्यानंतर आपल्याला खूप छान असे अनुभव येतात आणि स्वामी हे आपल्याला प्रचितीही देतातच, ते असलेल्याची प्रचितीही ते दाखवून देतात आणि स्वामी समर्थ हे अशक्य गोष्टीही शक्य करतात. या गोष्टीवरती मात्र माझा विश्वास हा ठामपणे बसलेला आहे. त्यामुळे मी तर स्वामी सेवा कधीच सोडणार नाही. म्हणजे जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तरी मी आणि माझं कुटुंब श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही अशीच कंटिन्यू चालू ठेवणार आहोत. तुम्हालाही जर सेवा चालू करायची असेल तर तुम्ही करा आणि तुम्ही जर करत जरी असाल तर कंटिन्यू चालू ठेवा. आपल्या आयुष्याचं किंवा आपल्या कुटुंबाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, त्यासाठी ही सेवा करा. मी आता इथेच व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ.